नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की आपण पाहतोय राज्य सरकारने एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचं पॅकेज शेतकऱ्यांसाठी मंजूर केलं होतं आणि त्याच पॅकेजमधला म्हणजेच एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीच्या पॅकेजमधल्या दुसऱ्या टप्प्याचं वितरण हे उद्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आणि आजही बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हे एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीच्या पॅकेजचा दुसरा टप्पा वाटप सुरू आहे, कोणत्या शेतकऱ्यांना वाटप सुरू आहे, हेक्टरी किती रुपये वाटप सुरू आहे, या संदर्भात संपूर्ण जिल्ह्याने पंचवीस जिल्ह्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे तो जिल्हा मी तुम्हाला सांगणार आहे, तो म्हणजे यवतमाळ जिल्हा. यवतमाळ जिल्ह्यातील पाच लाख तेवीस हजार तीनशे पंचेचाळीस शेतकऱ्यांना एकूण सहाशे अडतीस कोटी पंधरा लाख रुपयाचं हे पॅकेज मंजूर केलं होतं आणि याच्यापैकी ज्या ज्या शेतकऱ्यांना हे एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचे पैसे बाकी होते त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. काही काही शेतकऱ्यांना जवळपास सरकारने मंजूर केले होते दहा हजार, तर आले पाच हजार रुपये खात्यामध्ये, म्हणजे जाहीर केले भरपूर आणि शेतकऱ्याला भरपूर पैसे यायला पाहिजे होते, परंतु त्यांच्या खात्यामध्ये खूप पैसे कमी आले. त्यामुळे दुसऱ्या टप्प्यातलं वितरण हे कालपासून किंवा आजपासून किंवा उद्या उद्यापासून उद्यापर्यंत सुद्धा त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये याचं वितरण होणार आहे. दुसरा जिल्हा आहे बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकूण सहा लाख पंच्याऐंशी हजार तीनशे अडतीस शेतकरी पात्र होते. या शेतकऱ्यांना सहाशे दहा कोटी सत्तावन्न लाख रुपये निधी मंजूर होता आणि याच्यापैकी ज्या ज्या शेतकऱ्यांना निधी एकही रुपया भेटला नव्हता त्यांच्या खात्यामध्ये रक्कम वाटपाला सुरुवात झालेली होती आणि काही शेतकऱ्यांच्या रक्कम खात्यामध्ये कमी आली होती त्यांच्याही खात्यामध्ये याच्या वितरणाला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील सहा लाख पंच्याऐंशी हजार तीनशे अडतीस शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. पुढचा जिल्हा आहे अमरावती आणि अमरावती जिल्ह्यातील दोन लाख चोवीस हजार नऊशे पंधरा शेतकऱ्यांना एकूण एकशे शहाऐंशी कोटी नव्वद लाख रुपये मंजूर आहेत. याच्यापैकी ज्या ज्या शेतकऱ्यांना पैसे भेटले होते किंवा कमी भेटले होते किंवा काही शेतकऱ्यांना अद्याप एकही रुपया भेटला नव्हता त्यांना हे दुसऱ्या टप्प्यातलं वितरण हे सरकारच्या माध्यमातून सुरू आहे. दुसरी यादी सुद्धा गेली होती, त्या यादीमधल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये याचं वितरण सुरू झालेलं आहे. पुढचा जिल्हा आहे मित्रांनो अकोला. अकोला जिल्ह्यातील एकूण तीन लाख छप्पन हजार दोनशे एकोणतीस शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना तीनशे तेवीस कोटी एकोणपन्नास लाख रुपये निधी मंजूर झालेला आहे. या जिल्ह्यामध्ये सुद्धा बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना या निधीचं वाटप बाकी होतं, परंतु अखेर त्या निधीचं वाटप हे दुसऱ्या टप्प्यामध्ये सुरू झालेलं आहे. काही शेतकऱ्यांना कमी पैसे त्यांच्या खात्यामध्ये आले होते, त्यांच्याही खात्यामध्ये याचं वितरणाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे वाशिम जिल्हा आणि वाशिम जिल्ह्यातील एकूण दोन लाख शहाण्णव हजार सहाशे अठरा शेतकरी पात्र होते. या शेतकऱ्यांना दोनशे पंच्याहत्तर कोटी तीस लाख रुपये निधी मंजूर झालेला होता आणि याच्यापैकी बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना वाटप झालंही होतं, परंतु दुसऱ्या टप्प्यातलं वाटप बाकी होतं. त्यामुळे या शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्यातलं वितरण सुरू झालेलं आहे. काही शेतकऱ्यांना पैसे कमी आले होते, त्यांचंही दुसऱ्या टप्प्यातलं वितरण उर्वरित पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याची प्रक्रिया कृषी विभागाच्या माध्यमातून डीबीटीच्या माध्यमातून सुरू झालेली आहे. पुढचा जिल्हा आहे मित्रांनो नागपूर जिल्हा. नागपूर जिल्ह्यातील एक लाख बारा हजार नऊशे शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना ब्याण्णव कोटी एक्क्याऐंशी लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे आणि या शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्यातलं वितरण हे सुरू झालेलं आहे. काही शेतकऱ्यांना कमी पैसे आले होते, त्यांनाही उर्वरित त्यांचे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो पुढचा जिल्हा आहे भंडारा जिल्हा आणि भंडारा जिल्ह्यातील एकूण सत्तावीस हजार तीनशे दोन शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना नऊ कोटी चार लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे आणि पहिल्या टप्प्यामध्ये काही शेतकऱ्यांना निधी भेटला पण कमी प्रमाणात भेटला, त्यांचा दुसऱ्या टप्प्यातलं वितरण सुरू आहे आणि ज्यांना एकही रुपया भेटला नव्हता त्यांनाही हे वाटप सुरू झालेलं आहे. पुढचा जिल्हा आहे मित्रांनो गोंदिया जिल्हा. गोंदिया जिल्ह्यातील सहा हजार सातशे पंचावन्न शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांना दोन कोटी छप्पन लाख रुपये निधी मंजूर आहे. त्यानंतर चंद्रपूर जिल्ह्यातील एक लाख पंचवीस हजार एक लाख पंचवीस हजार सहाशे तीन शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना एकशे दहा कोटी तीस लाख रुपये मंजूर आहेत. याचं सुद्धा दुसऱ्या टप्प्यातलं वितरण सुरू झालेलं आहे. मित्रांनो पुढचा जिल्हा आहे गडचिरोली जिल्हा आणि गडचिरोली जिल्ह्यातील चोवीस हजार नऊ शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना तेरा कोटी सव्वीस लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो पुढचा महत्त्वाचा जिल्हा छत्रपती संभाजीनगर. या जिल्ह्यातील सहा लाख अठ्ठ्याऐंशी हजार शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना सहाशे आठ कोटी पंच्याण्णव लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. या सुद्धा शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यात फार कमी निधी भेटला होता, दुसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा भरपूर निधी या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे. काही शेतकऱ्यांना कमी पैसे आले होते, दुसऱ्या टप्प्यामध्ये त्यांचे उर्वरित पैसे जमा केले जाणार आहेत, अशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून आपल्याला स्पष्टपणे देण्यात आलेली आहे. मित्रांनो पुढचा जिल्हा आहे परभणी जिल्हा आणि परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा एकूण चार लाख एकोणचाळीस हजार शेतकऱ्यांना तब्बल चारशे पंच्याण्णव कोटी रुपये निधी मंजूर झाला होता. पहिल्या टप्प्यात बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना हा निधी आला, परंतु फार कमी आला. त्यामुळे उर्वरित निधी जो आहे शेतकऱ्यांचा त्यांच्या खात्यामध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये वितरण सुरू आहे आणि ज्या शेतकऱ्यांच्या याद्या उशिरा गेल्या होत्या त्यांचं पूर्णपणे शंभर टक्के रक्कम त्यांच्या खात्यामध्ये वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो पुढचा जिल्हा आहे लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यातील एकूण पाच लाख एकोणीस हजार शेतकऱ्यांना पाचशे पासष्ट कोटी अठ्ठावन्न लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. याच्या दुसऱ्या टप्प्यातलं वितरण हे कालपासून सुरू झालेलं आहे. आजही बऱ्याच सारं वितरण म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये होत आहे आणि उद्या देखील सुद्धा वितरण होणार आहे. मित्रांनो पुढचा जिल्हा आहे धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्यामध्ये एकूण पाच लाख सहा हजार शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांना पाचशे सत्याहत्तर कोटी चोपन्न लाख रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. या सुद्धा शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्यातलं वितरण आज आणि उद्या आणि पुढच्या काही दिवसामध्ये पूर्ण होणार आहे, अशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून स्पष्टपणे देण्यात आलेली आहे. मित्रांनो पुढचा जिल्हा आहे जालना जिल्हा आणि एकूण जालना जिल्ह्यातील सहा लाख एकवीस हजार शेतकऱ्यांना तब्बल चारशे एकसष्ट कोटी एकावन्न लाख रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. या शेतकऱ्यांना सुद्धा पहिल्या टप्प्यामध्ये फार कमी वितरित निधी झाला, कारण की फार कमी शेतकऱ्यांचं यादी गेली होती, परंतु दुसऱ्या टप्प्यात मोठ्या भरपूर शेतकऱ्यांची यादी गेलेली आहे, त्यामुळे त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या निधीचं वितरण होणार आहे. दुसऱ्या टप्प्यातल्या निधीचं वितरण होणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे जालना जिल्हा, सॉरी बीड जिल्हा आणि बीड जिल्ह्यातील तब्बल सात लाख सदतीस हजार शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना सातशे आठ कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. आणि पुढचा जिल्हा आहे नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यातील सात लाख ऐंशी हजार शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना तब्बल सातशे सत्तावीस कोटी त्र्याण्णव लाख रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. त्यानंतर हिंगोली जिल्ह्यातील एकंदरीत दोन लाख सत्त्याण्णव हजार शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना तब्बल तीनशे एक्केचाळीस कोटी अठ्ठावीस लाख रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि या जिल्ह्यातील सहा लाख अठ्ठ्याऐंशी हजार शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना सहाशे आठ कोटी पंच्याण्णव लाख रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. पुढचा जिल्हा आहे वर्धा जिल्हा आणि वर्धा जिल्ह्यातील दोन लाख चौतीस हजार शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना जवळपास दोनशे ब्याऐंशी कोटी एकतीस लाख रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. पुढचा जिल्हा आहे सोलापूर जिल्हा. सोलापूर जिल्ह्यातील तब्बल सात लाख ब्याऐंशी हजार शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना सहाशे सहाशे बावन्न कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. पुढचा जिल्हा आहे सांगली जिल्हा. या जिल्ह्यातील एक लाख एकसष्ट हजार शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना नव्याण्णव कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. पुढचा जिल्हा आहे कोल्हापूर जिल्हा आणि कोल्हापूर जिल्ह्यातील त्रेचाळीस हजार दोनशे एक्क्याण्णव शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना दहा कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. आणि पुढचा जिल्हा आहे पुणे जिल्हा. पुणे जिल्ह्यातील त्रेपन्न हजार शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना तेवीस कोटी चौतीस लाख रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. आणि एकंदरीत आपण पाहतोय राज्य सरकारने एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचं जे पॅकेज जाहीर केलं होतं त्या पॅकेजमध्ये बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये चाळीस टक्के निधी आला, पन्नास टक्के कोणा जिल्ह्यामध्ये साठ टक्के प्रमाणे निधी आला, परंतु उर्वरित चाळीस टक्के पन्नास टक्केच्या म्हणजे निधी जो शेतकऱ्यांचा बाकी होता, अनुदान कमी आले असे बरेच सारे शेतकरी म्हणत होते की बाबा ज्यांना अनुदान कमी आलं होतं त्यांचं अनुदान दुसऱ्या टप्प्यामध्ये आता वाटप सुरू होणार आहे आणि ज्यांना एकही रुपया आला नव्हता त्यांचं सुद्धा संपूर्ण शंभर टक्के रक्कम त्यांच्या खात्यामध्ये आता वितरित व्हायला सुरुवात होणार आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. ज्यांच्याकडे फार्मर आयडी नाही त्यांना कृषी विभागाने आवाहन केलेलं आहे, तुमच्याकडे फार्मर आयडी नसेल तर तुम्हाला केवायसी करावी लागेल. तर तुमच्या तलाट्यांच्या माध्यमातून तुमचा व्हीके नंबर घ्या आणि सीएससी केंद्राच्या माध्यमातून तुम्ही थंब ऑथेंटिकेशनद्वारे तुम्ही तुमची केवायसी पूर्ण करा, कारण की केवायसी केल्याशिवाय तुमच्या खात्यामध्ये हे पॅकेज मधलं वितरण होणार नाही. त्यामुळे मित्रांनो ही अतिशय महत्त्वाचं असं अपडेट होतं जे की तुमच्यापर्यंत शेअर करणं खूप महत्त्वाचं होतं. त्यामुळे ते पॅकेजचं वितरण जे बाकी होतं ते आता वाटप होणार आहे उर्वरित संपूर्ण. त्यामुळे ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून काही प्रश्न असेल ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.